जानकीजीवनस्मरण जय जयराम पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना आपण दशक 2 मधले सद्विद्या निरूपणापर्यंतचे 8 समास पाहिले. आज आपण 9व्या समासाला सुरुवात करूया. विरक्त लक्षण. सद्विद्या निरूपणाच्या समासाच्या शेवटी समर्थ म्हणाले, ऐसी हे सद्विद्या बरवी सर्वत्रापासी असावी, परी विरक्त पुरुषे अभ्यासावी अगत्य रूप. सद्विद्या सगळ्यांपाशीच खरं म्हणजे असावी असं समर्थ म्हणतायत. पण आपण काल पाहिलं की जो विरक्त आहे त्यानं जर सद्विद्येचा अभ्यास केला किंवा सद्विद्या अंगी बाणवण्याचा प्रयत्न केला तर ते जास्त उत्तम आहे, कारण तो सहजी आत्मस्वरूपापर्यंत जाईल. आता हे सांगून झाल्यानंतर समर्थ विरक्त लक्षण सांगतायत. म्हणजे सद्विद्या समासाच्या शेवटी साहजिकच प्रश्न उभा राहिला की विरक्त नक्की कुणाला म्हणायचं? समर्थ म्हणतायत खरं की विरक्त पुरुषानं सद्विद्येचा अभ्यास केलेलं उत्तम, पण विरक्त म्हणजे नक्की काय? आपण ज्याला सगळ्याचा कंटाळा आलेला आहे किंवा जो भोगांपासून लांब पळत आहे त्याला विरक्त समजतो. पण हा आपला फार मोठा गैरसमज आहे. समर्थ आपले सगळे गैरसमज दासबोधामध्ये धुवून टाकतात. विरक्त लक्षणाची सुरुवात करतानाच समर्थ म्हणतायत, ऐका विरक्तांची लक्षणे, विरक्ते असावे कोण्या गुणे, जेणे अंगी सामर्थ्य बाणे योगियाचे. विरक्त पुरुषाची लक्षणे सांगतो, नीट ऐका असं समर्थ म्हणतायत. विरक्त पुरुषाच्या ठिकाणी कुठले गुण असावेत हे पहिल्यांदा सांगतो, कारण जो योगी आहे त्याच्या अंगामध्ये या विरक्तीमुळे सामर्थ्य येतं आणि त्याचा योग सिद्धीला जातो असं ते म्हणतात. पुढे ते म्हणतात, जेणे सत्कीर्ती वाढे, जेणे सार्थकता घडे, जेणे करिता महिमा चढे विरक्तासी, जेणे परमार्थ फावे, जेणे आनंद हेलावे, जेणे विरक्ती दुणावे विवेके सहित, जेणे सुख उचंबळे, जेणे सद्विद्या वोळे, जेणे भाग्यश्री प्रबळे मोक्षे सहित. आता पुन्हा एकदा समर्थांनी सद्विद्येचा उल्लेख केला. साहजिकच आहे, सद्विद्या आणि विरक्तपणा यांचा अत्यंत जवळचा संबंध आहे. जसं एखाद्या चांगल्या विद्यार्थ्यानं चांगल्या शिक्षकाकडे शिकावं पण घरातही भरपूर अभ्यास करावा, अशातला हा प्रकार आहे. एकीकडे विरक्तीचा अभ्यास आणि एकीकडे सद्विद्येचा अभ्यास, असं दोन्ही करणं समर्थांना अपेक्षित आहे.
म्हणूनच सद्विद्या निरूपण आपण विस्तृतपणे पाहिलं की नक्की सद्विद्या म्हणजे काय आणि ती अंगी असेल तर कुठल्या गुणांनी ती परावर्तित होते. आता त्या लक्षणांची म्हणजे सद्विद्येची सांगड विरक्ताच्या लक्षणाशी घालायची. या समासातली पहिली ओवी अत्यंत महत्त्वाची आहे. ऐका विरक्तांची लक्षणे, विरक्ते असावे कोण्या गुणे, जेणे अंगी सामर्थ्य बाणे योगियाचे. विरक्तीमुळं योग्याच्या अंगात सामर्थ्य येतं असं समर्थ म्हणतायत. आता कुठला योगी? आपण मागच्या निरूपणांमध्ये पाहिले की जो जीव आणि शिवाचा संयोग आहे त्याला योग अशी संज्ञा आहे. योग म्हणजे एकत्र येणे, दोन गोष्टी एकमेकांमध्ये मिसळणे. आता खरं म्हणजे इथे दोन गोष्टी नाहीच आहेत, एक परमात्म तत्वच आहे. जीव मात्र भ्रमाने स्वतःला जीव समजतोय. आता हा भ्रम जाण्यासाठी काही उपाय आहेत. एक म्हणजे संत सहवास आहे, गुरुपदेश आहे, गुरूंनी सांगितलेल्या साधनेवरून जाणं आहे. पण हे सगळं करण्यासाठी अंगात क्षमता नको का? अहो, व्यवहारात चार पावलं चालण्यासाठी सुद्धा अंगात ताकद लागते. ज्याच्या अंगात कायम ताकद आहे त्याला त्या चार पावलांची किंमत नसते. पण एखाद्याच्या अंगातील शक्ती गेली, साधा ताप आला आणि अशक्तपणा झाला, चक्कर यायला लागली की लक्षात येतं चार पावलं टाकायला सुद्धा अंगात त्राण असावा लागतो. तेव्हा खरं शक्तीची जाणीव होते. ही साधी गोष्ट जर व्यवहारात लागू आहे तर जीवरूपाचा आत्मरूपाशी संयोग होणं हा आंतरिक प्रवास आहे. तिथे आतलं बळ नको का? आणि हेच बळ विरक्तीनं मिळतं असं समर्थांचं म्हणणं आहे. आता एखाद्या गोष्टीनं बळ मिळतं म्हणजे त्याच्या विरुद्ध गोष्ट जर केली तर ते बळ जात असलं पाहिजे, हा साधा तर्क आहे. जसं की समजा मी नियमितपणे माझं आयुष्य जगलो, सकस आहार घेतला, नियमित व्यायाम केला, व्यायामातही माझा गुरु जर मी केला, माझा व्यायाम कुठे चुकतोय ते त्याच्याकडून समजून घेतलं, सुधारणा करत गेलो आणि टप्प्याटप्प्यानं जर माझा व्यायाम मी वाढवला तर साहजिकच माझ्या अंगात शक्ती येणार, माझं अंग पिळदार होणार. आता याच्या उलट करणं म्हणजे काय? अजिबात खाण्यापिण्याचे नियम न पाळणं, आळस करणं, व्यायाम न करणं वगैरे वगैरे. ज्यावेळी समर्थ म्हणतात की विरक्तीमुळे योग्याच्या अंगातलं सामर्थ्य वाढतं, त्यावेळी अर्थ उघड आहे की जर विरक्तीच्या विरुद्ध आचरण केलं तर सामर्थ्य निघून जातं. अष्टांग योगामध्ये यम नियम इत्यादींचा उल्लेख आहे, तो याचसाठी आहे. काही नियम पाळल्याशिवाय आपल्या आंतरिक शक्तीमध्ये वाढ होत नाही.
एक लक्षात घ्या, आपण जीवरूपाने या देहामध्ये अडकून आहोत, पण चैतन्याची सत्ता आहे म्हणून देह हालचाल करू शकतो. चैतन्य हा अखंड ऊर्जेचा स्रोत आहे. हे असंच आहे जसं आभाळ फाटलेलं आहे आणि भरपूर पाऊस पडत आहे. आता जर मी धरण बांधलं तर पाणी अडून राहील, जर मी धरण बांधलं नाही तर ते वाहून वाया जाईल. आपल्या या देहामध्ये सुद्धा अखंड चैतन्याचा प्रवाह सुरू आहे, अखंड स्रोत सुरूच आहे. आपण जर विरक्तीच्या विरुद्ध आचरण केलं तर हा चैतन्याचा प्रवाह वाया जातो. मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर खरं म्हणजे प्रत्येक क्षणाचं सार्थक करणं गरजेचं आहे. प्रत्येक क्षण आपल्या सद्गुरूंच्या, आपल्या आराध्य देवतेच्या स्मरणात जाणं आवश्यक आहे. असं जर केलं तर नरजन्माचं सार्थक आहे हे उघड आहे, कारण गेलेला क्षण परत येत नाही आणि दिवसही परत येत नाही. गेला की गेला, आता त्या दिवशी स्मरण करायला हवं होतं असं नंतर वाटून काही उपयोग नाही. तद्वतच चैतन्याचा प्रवाह अखंडत्वानं आपल्या अंतरंगामध्ये आहे. विरक्तीच्या विरुद्ध आचरण केलं तर तो वाया जाणार आणि विरक्तीमध्ये जर राहिलो तर अंगामध्ये सामर्थ्य वाढत जाणार. जसं धरणात पाणी वाढत जावं अगदी तसंच. पण हे सगळं घडण्यासाठी विरक्ती म्हणजे काय हे नेमकेपणानं समजून घेणं गरजेचं आहे आणि म्हणूनच समर्थांनी विरक्त लक्षणं सांगितली आहेत. ते पुढे म्हणतात, जेणे सत्कीर्ती वाढे, जेणे सार्थकता घडे, जेणे करिता महिमा चढे विरक्तासी, जेणे परमार्थ फावे, जेणे आनंद हेलावे, जेणे विरक्ती दुणावे विवेके सहित, जेणे सुख उचंबळे, जेणे सद्विद्या वोळे, जेणे भाग्यश्री प्रबळे मोक्षे सहित, मनोरथ पूर्ण होती, सकळ कामना पुरती, मुखी राहे सरस्वती मधुर बोलावया. हे लक्षणे श्रवण कीजे आणि सदृढ जीवी धरिजे, तरी मग विख्यात होईजे भूमंडळी. कशा पद्धतीनं समर्थ वर्णन करतायत पहा. अहो, ज्याच्याजवळ सद्विद्या आहे आणि सद्विद्येच्या जोडीनं विरक्ती आहे त्याला काय कमी असणार सांगा पाहू. सर्व काही समर्थ सांगतायत. त्याची कीर्ती वाढेल, सार्थकता घडेल, त्याचा महिमा वाढेल, परमार्थ त्याचा फोफावेल. परमार्थ फोफावणं म्हणजे परमार्थाचा विस्तार होणं, म्हणजेच आपल्या स्वरूपाचा साक्षात्कार होणं. त्याची सगळी मनोरथे पूर्ण होतील, सगळ्या कामना पूर्ण होतील असं समर्थ सांगतायत. हे ते अभिष्ट चिंतन सांगितल्यासारखं सांगत आहेत. सगळं कल्याण होईल बाळ, पण तू विरक्तीचा अभ्यास कर असं त्यांना थोडक्यात सांगायचं आहे.
विरक्त लक्षणं आपण जसजशी पाहत जाऊ तसतसं आपल्या लक्षात येईल की जी व्यक्ती मनावरती असतच नाही, जिच्या मनाचा देहबुद्धीचा लय झालेला असतो, अशीच व्यक्ती खरं म्हणजे विरक्तीच्या मार्गावर असते. मग आता विचार करून बघा, अशा व्यक्तीमध्ये प्रसिद्धीची किंवा आपली कीर्ती वाढावी अशा पद्धतीची इच्छा असेल का? त्याच्या मनामध्ये काही कामना असतील का? काही इच्छा असतील का? मुळीच नाही. मग समर्थ असं का म्हणतायत की त्याची कीर्ती वाढेल, त्याचा महिमा वाढेल, त्याच्या सगळ्या कामना मनोरथ पूर्ण होतील वगैरे? ते अशासाठी असं म्हणतायत कारण या व्यक्तीची कुठलीच इच्छा नसल्यामुळे तो हळूहळू ईश्वर रूपच होतो. आता जो भगवंत रूप झाला त्याची कीर्ती वाढणं साहजिक आहे. भगवंताची कीर्ती वाढली म्हणजेच त्याची कीर्ती वाढली. भगवंताचं नाम घेतलं म्हणजेच त्याचं स्मरण केलं. भगवंताला आठवलं म्हणजे त्यालाच आठवलं असा याचा अर्थ आहे. जसं आपण जेव्हा रामनाम घेतो तेव्हा नकळतपणे gondavalekar महाराजांना आठवतोच. रामाची कीर्ती किंवा रामनामाची कीर्ती वाढणं म्हणजेच gondavalekar महाराजांचीही कीर्ती वाढणं. महाराज आणि भगवंताचं नाम हे एकमेकांपासून वेगळं नाहीच. याच अर्थानं समर्थ म्हणतात की जो विरक्तीचा अभ्यास करतो त्याची कीर्तीही वाढते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. इथं श्री महाराजांचं एक वाक्य आठवतं. ते म्हणतात, माझी नाम घेण्याची इच्छा बाकी राहिली म्हणून मी जन्माला आलो. आता ही त्यांची मनोकामना किंवा मनोरथच पूर्ण झालं नाही का? कसलं मनोरथ, कसली कामना? नाम घेण्याची. हेच विरक्तीचं उत्तम लक्षण आहे. सगळ्यात जर काही वेगळं होणं गरजेचं असेल तर आपल्या इच्छा, कामना, वासना, आपलं मन आणि पर्यायानं शेवटी आपली देहबुद्धी या वाटेनं जर प्रवास घडला तर आपण विरक्तीच्या मार्गावर आहोत, आणि जर घडत नसेल तर आपलं कुठंतरी चुकत आहे हे निश्चित. समर्थ म्हणतायत, या लक्षणांना नीट ऐका. हे लक्षणे श्रवण कीजे आणि सदृढ जीवी धरीजे, तरी मग विख्यात होईजे भूमंडळी. आपल्या जीवाशी ही लक्षणं धरायला ते सांगतायत. याचा अर्थ काय? आपल्या जीवनाच्या ठिकाणी या लक्षणांचा अभ्यास करायला ते सांगतायत. नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, अशा पद्धतीनं श्रवण करू नये, अशा पद्धतीनं ग्रंथ वाचनही करू नये.
श्री महाराज त्यांच्या प्रवचनामध्ये एक गोष्ट सांगतात. एक मुलगा परगावी राहत होता. त्याला वडिलांची चिठ्ठी येत असे. ती चिठ्ठी आली की तो मुलगा ती चिठ्ठी देवघरात ठेवत असे आणि नमस्कार करत असे. एकदा वडिलांनी 5 रुपये मागितले. यानं चिठ्ठी वाचली, देवघरात ठेवली आणि नमस्कार केला. काही दिवसांनी एक माणूस वडिलांनी पाठवला. त्या माणसानं विचारलं, अरे तू वडिलांना 5 रुपये का नाही पाठवलेस? असं आपण करून उपयोग नाही. वडिलांनी जे चिठ्ठीत सांगितलेलं आहे त्याप्रमाणे वागायला नको का? 5 रुपये मागितले आहेत तर पाठवायला नकोत का? ती चिठ्ठी देवघरात ठेवून काय उपयोग? महाराज पुढे म्हणतात, जसं आपण वडिलांचं पत्र वाचतो आणि त्यात जे लिहिलं आहे त्याप्रमाणे करतो, तसे दासबोध वगैरे ग्रंथ वाचावेत. समर्थ रामदाससुद्धा त्यांच्या काळी शिष्यांची परीक्षा घ्यायचे. ते जवळजवळ 25 वर्ष चाफळमध्ये होते. जे कोणी रामदासी असत त्या सगळ्यांना दासबोधाची पाने स्वतंत्र करून वाटली जायची आणि एकमेकात मिसळली जायची. प्रत्येकानं ती पानं क्रमवार लावायची. ज्याचा दासबोध पटकन बांधून होईल त्याला समर्थ मठपती म्हणून नेमत असत आणि ज्याला लावायला येत नसेल त्याला समर्थ म्हणत असत, यानं फक्त दासबोध देवघरात ठेवला आणि पूजला. या सगळ्याच्या मागे किंवा महाराजांनी जी गोष्ट सांगितली त्या गोष्टीच्या मागे अर्थ इतकाच आहे की तुम्हाला जे सांगितलेलं आहे ते तुम्ही तुमच्या जीवाशी घट्ट धरा. तेच समर्थ इथं सांगतायत, सदृढ जीवी धरीजे. सांगितलेल्या गोष्टींचं अनुसरण करणं गरजेचं आहे. समर्थ आता लक्षणं सांगायला सुरुवात करतात. विरक्ते विवेके असावे, विरक्ते अध्यात्म वाढवावे, विरक्ते धारिष्ट धरावे दमनविषयी. विवेकी असणं आणि त्याचबरोबर धारिष्ट राखून असणं या दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. काय नित्य आहे आणि काय अनित्य आहे याची कायमची स्मृती असणं म्हणजे विवेक आहे. आपण आयुष्य जगताना वेगवेगळे प्रसंग आपल्या समोर येतात. समजा आपण सकाळी उठलो, चहा घेतला, पेपर वाचला किंवा आपल्या कामाला लागलो. आता या सगळ्या प्रकारांमध्ये रोजचा दिवस आपला वेगवेगळा असतो. कधी कोणी आपल्या समोर येतं, काहीतरी वागतं, बोलतं, कधी आपल्याला कुठला फोन येतो, कधी बायको अशी वागते, कधी नवरा तसा वागतो, कधी मुलांच्या काही तक्रारी असतात, कधी आपली आजारपणं असतात, तर कधी घरच्यांची आजारपणं असतात, कधी काही संकट आलेली असतात. एकूण काय, आपण सकाळी उठल्यानंतर आवरणे, पोटापाण्यासाठी काम करणे आणि झोपणे हेच जरी करत असलो तरी प्रत्येक दिवस वेगवेगळा असतो. आता या प्रत्येक दिवसामध्ये, प्रत्येक घटनांमध्ये आपलं चित्त भगवंताकडे नको का? कारण भगवंत ही एकच वस्तू नित्य आहे, बाकी सगळं काही अनित्य आहे.
शंकराचार्यांच्या भाषेत सांगायचं झाल्यास नित्यत्व एकम ब्रह्म तद्व्यतिरिक्तम सर्व अनित्यम. ब्रह्म सोडल्यास सगळं अनित्य आहे. मग आता मी ब्रह्मरूप तर एका दिवसात होणार नाही. माझ्याजवळ माझं जीवन आहे, जीवनातल्या इतर गोष्टी आहेत, प्रपंच आहेत, कर्तव्य आहेत, जबाबदाऱ्या पण आहेत. मग हातात काय राहिलं? हातात राहिलं ते स्मरण. स्मरण कशाचं? जो नित्य आहे त्याचं, भगवंताचं, आपल्या आत्मस्वरूपाचं, किंवा मी म्हणजे देह नाही, मी आत्मस्वरूपच आहे या बोधाचं स्मरण. हे ठेवणं आणि अनित्य काय आहे ते ओळखून त्यामध्ये आसक्ती न ठेवता कर्तव्य करणं म्हणजे खरा विवेक आहे. विवेकाचा अर्थ समजून घेताना आपल्याला वैराग्यही समजून घ्यावं लागतं. अनावश्यक गोष्टींचा त्याग म्हणजे वैराग्य असेल आणि तिथे जर विवेक नसेल तर त्या वैराग्याला काही अर्थ नाही. आणि नुसताच विवेक आहे पण आवश्यक आणि अनावश्यक यातला काही फरकच उरलेला नाही तर त्या विवेकालाही काही अर्थ नाही. दोन्ही गोष्टी पाहिजेत. जसं नाण्याच्या एका बाजूला छापा आहे, दुसऱ्या बाजूला काटा आहे, दोन्हीही आपल्या हातात येतं जेव्हा आपण नाणं उचलतो, तसं विवेक आणि वैराग्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. समर्थ म्हणतायत, विरक्त खरा तोच आहे जो विवेकानं वागतो. अर्थातच त्यांना इथं वैराग्य सांगायचंच आहे. विरक्ते विवेके असावे, विवेकासहित त्यांना असावं आणि विरक्ते अध्यात्म वाढवावे. आता अध्यात्म म्हणजे परसातील काही झाड नव्हे की ते वाढवायचं आहे, किंवा आपल्या पोटचं बाळ नव्हे जे वाढवायचं आहे. अध्यात्म वाढवणं याचा अर्थ अध्यात्म मार्गावरती अग्रेसर होणं. जसं एखादा दहावीतला, बारावीतला किंवा मोठ्या परीक्षेला बसलेला विद्यार्थी रोजच्या त्याच्या अभ्यासाचं कोष्टक बनवतो. आज किती अभ्यास झाला, आज मला विषय किती समजला, आज अमुक अमुक विषयात मी किती प्रगती केली, याचं गणित तो मांडतो. समजत नसेल तर शिक्षकांना विचारतो. येन केन प्रकारेण या विषयात मला पारंगत व्हायचं आहे असा त्याचा निश्चय असतो. असा निश्चय विरक्ती पुरुषाचा असणं अपेक्षित आहे. अध्यात्म वाढवावे म्हणजे अध्यात्मात अग्रेसर व्हायचं आहे. मग अध्यात्मातल्या प्रगतीकडं लक्ष नको का? आपल्या साधनेकडं, आपल्या विचारांकडं, आपल्या वृत्तीकडं बारकाईनं लक्ष नको का?
समर्थ म्हणतायत असं लक्ष ठेवून राहणं हे विरक्ताचं लक्षण आहे, कारण त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये एक अध्यात्म साधनाच महत्त्वाची असते आणि बाकी सगळ्या गोष्टी बाजूच्या असतात. हेच तर विवेकाचं लक्षण आहे ना. म्हणून विवेक आधी सांगितला आणि नंतर अध्यात्म वाढवायला सांगितला. समर्थांनी उलटं सांगितलं नाही की अध्यात्म वाढवा आणि मग विवेक वाढवा. विवेक आणि वैराग्य असल्याशिवाय अध्यात्माची वाढच होत नाही. म्हणून विरक्ते विवेके असावे, विरक्ते अध्यात्म वाढवावे आणि विरक्ते धारिष्ट धरावे दमनविषयी. कुणाला असं वाटेल की दिवसातले काही तास मी साधना केली म्हणजे परमार्थ झाला, असं मुळीच नाही. ती साधना आवश्यक आहे, पण मुख्य काय आड येतं साधनेच्या, तर आपल्या वृत्ती आणि आपल्या विषय वासना आड येतात, आपलं मन आड येतं. आता त्याच्यावरती लक्ष ठेवून ते आवरून त्याला भगवंताकडे वळवायला नको का? हे करणं म्हणजे दमन करणं. मनात खायची इच्छा आलेली आहे आणि उपाशी राहिलो 2 दिवस, याला दमन म्हणत नाहीत. पण खाण्याचीच गोष्ट खायचीच असेल तर कर्तव्यापुरती, पोट भरण्यापुरती खाणं आणि तीही भगवंताला, सद्गुरूंना अर्पण करून नैवेद्य दाखवून खाणं म्हणजे खाण्याच्या वासनेचं दमनच आहे. हा नैवेद्य केवळ पाणी फिरवण्यापुरता किंवा वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे असं म्हटलं एवढ्यापुरता नसावा. त्यामध्ये हा भाव असावा की मी काय कुणाचे खातो रे, तो राम आम्हाला देतो रे. सद्गुरूंमुळे मला हे 4 घास मिळत आहेत, भगवंताची कृपा आहे की माझ्या ताटात अन्न आहे, असा भाव असावा. अशा भावानं सद्गुरूंना ते मनोमन अर्पण करून मग त्यातील घास सेवन करावा. हा झाला नैवेद्य खाण्यातला प्रकार. असं करणं म्हणजे आपली अन्नाची अनावर वासना शमवणं किंवा दमन करणंच आहे. पण हे करण्यासाठी धारिष्ट लागतं. चार चौघांमध्ये आपण गेलो तर सौजन्याने वदनी कवळ घेता म्हणून जेवण करू, पण आपण एकटेच असतो त्यावेळी आधाशासारखं खातो. ज्या पदार्थांमुळे प्रसंगी आपलं अकल्याण होतं पण चटकदार आहेत म्हणून मागचा पुढचा विचार न करता आपण ते पदार्थ खातो. आपलं असं इंद्रियाधीन वर्तन होतं कारण आपण धारिष्ट्य दाखवत नाही. आपलं अंतर्मन जाणत असतं की असं करणं योग्य नाही, तरी आपण इंद्रियांची अनावर उर्मी आवरू शकत नाही. समर्थ म्हणतायत, विरक्त पुरुष धारिष्ट दाखवतो, या उर्मींना आवरतो आणि या उर्मी आपल्या आत्मस्वरूपाकडे, भगवंताकडे वळवतो. आणि देह असल्यामुळे देहधारणेसाठी आवश्यक आहेत तेवढेच भोग तो ईश्वरार्पण बुद्धीनं भोगतो आणि म्हणून तो विरक्त ठरतो.
पहिल्याच ओळीत त्यांनी 3-4 गोष्टी सांगितल्या पहा. विवेक अर्थातच वैराग्यही सांगितलंच, अध्यात्म वाढवणं, धारिष्ट ठेवणं आणि धारिष्ट्याच्या योगानं इंद्रिय दमन करणं. पुढे समर्थ म्हणतायत, विरक्ते राखावे साधन, विरक्ते लावावे भजन, विरक्ते विशेष ब्रह्मज्ञान प्रगट व्हावे. हा सगळा विषय आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.